जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आजचा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. येणाऱ्या पोलीस भरतीसाठी सुद्धा महत्त्वाचा आहे, चालू पोलीस भरतीसाठी महत्त्वाचा आहे आणि कास्टवाल्यांसाठी सुद्धा महत्त्वाचा आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जे काही एवढ्या दोन दिवसामध्ये अपडेट आलेले आहेत त्याबद्दल आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. त्याच पद्धतीने मित्रांनो, दररोज संध्याकाळी सात ते नऊ वाजता लेक्चर अटेंड करायला विसरू नका. फ्रीमध्ये लेक्चर आहेत, पोलीस भरती संदर्भात महत्त्वाचे आहेत, त्यामुळे नक्कीच अटेंड करा. येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये तुम्हाला शंभर टक्के फायदा होईल. तर पहा मित्रांनो, पहिला मुद्दा आहे पोलीस भरती निकष जे आहे ते आता बदलण्यात येणार आहे. म्हणजे आतापर्यंत पोलीस भरतीचा जो काही निकष आहे तेवीस जानेवारी एकोणीसशे साठचा नियम आहे, निकष आहे. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशन, त्या अनुषंगाने किती संख्या मनुष्यबळ असायला पाहिजे याबद्दलचं डिटेल दिलेलं आहे. परंतु आता हे सगळं चेंज होणार आहे. म्हणजे जवळपास बासष्ट वर्ष पूर्वीचा जो काही पोलीस प्रशासनाबद्दल जो काही निकष लावलेला होता तो आता पूर्णपणे चेंज होणार आहे आणि लोकसंख्येवरती आधारित लोकसंख्यावरती आधारित पोलीस स्टेशनची निर्मिती होणार आहे. आता हे नवीन नवीन निकष जो काही लावणार आहेत, या नवीन निकषनुसार आपल्या पोलीस भरतीला कसं फायदा आहे माहिती आहे का मित्रांनो? भविष्य काळामध्ये जर पोलिसांची आठ तास ड्युटी करायची असेल तर आता नवीन निकषानुसार आठ तास ड्युटी द्यावी लागेल. म्हणजेच मनुष्यबळ काय लागणार, जास्त लागणार. ठीक आहे, मनुष्यबळ जास्त लागणार म्हणजेच काय होणार, भरती प्रक्रिया आणखी जास्त राबवणार आणि जास्तीत जास्त पदांची राबवणार. हा आपल्याला या ठिकाणी फायदा आहे. दुसरा प्रॉब्लेम आहे लोकसंख्यानुसार. बघा मित्रांनो, तेच सांगत होतो तुम्हाला, आता जे काही पोलीस भरती चालू आहे ते ठीक आहे, आता सतरा हजार पदांची चालू आहे. मागच्या दोन वर्षामध्ये जवळपास पस्तीस ते चाळीस हजार पदं भरली जात आहेत, चांगली गोष्ट आहे. पण लक्षात घ्या, अजून पोलिसांचं मनुष्यबळ खूप कमी आहे. कारण लोकसंख्यांचा जर विचार केला, मुंबईमध्ये एवढी लोकसंख्या वाढली आहे, प्रचंड प्रचंड लोकसंख्या वाढलेली आहे आणि या प्रचंड लोकसंख्येच्या याच्यानुसार आपल्याला मनुष्यबळाची आवश्यकता आहे, पोलिसांची आवश्यकता आहे. म्हणून या ठिकाणी पोलिसांची संख्या वाढणार आहे, म्हणजेच पोलीस भरती जास्त जास्त पदांची होणार आहे आणखी पुढची भरती सुद्धा, त्यामुळे तिथं फायदा आहे. तिसरा मित्र मित्रांनो, सेंटर गव्हर्नमेंटने एक महत्वाची घोषणा केली, ती म्हणजे पन्नास लाख नोकऱ्या. विचार करा, जे मागील दहा वर्षामध्ये नाही घडलं ते आता घडतंय. म्हणजे दरवर्षी, ते पण एक वर्ष नाही, दरवर्षी कमीत कमी पन्नास लाख नोकऱ्या उपलब्ध करून द्या. आता मला सांगा, पन्नास लाख जर देशामध्ये असेल तर आपल्या महाराष्ट्रासाठी कमीत कमी दोन ते सहा लाख तरी असतील का नाही, एवढे तरी आरामात असतील. कारण शेवटी काय डिपेंड करतं लोकसंख्येनुसार, आणि लोकसंख्येच्या बाबतीत महाराष्ट्र कितव्या क्रमांकावरती आहे, दुसऱ्या क्रमांकावरती आहे. त्यामुळे पन्नास लाख नोकऱ्या निघणार आहेत सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये, स्टेट गव्हर्नमेंटमध्ये. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचा साधा मनात विचार जरी असेल आला की मला सरकारी नोकरी पाहिजे, त्याने आत्तापासून तयारीला लागून जायचं आहे. मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला सरकारी नोकरी आरामात मिळू शकते. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, एसीबीसी दाखला पुन्हा काढावे लागणार, याचं एक महत्वाचं अपडेट आहे. मित्रांनो, अचानक पोलीस भरतीला सुरुवात झाली, अचानक एसीबीसीचं आरक्षणही देऊन टाकलं आणि एसीबीसीचा दाखला काढण्यासाठी परमिशन सुद्धा देऊन टाकलेली होती. आता एसीबीसीचा दाखल्यासोबतच नॉन क्रिमिनल सुद्धा कंपल्सरी होतं आणि तो एसईबीसीचा जो काही दाखला आहे तो तीन वर्ष वैधता होती त्याची. किती वर्ष वैधता होती? तीन वर्ष वैधता होती. परंतु आता एसीबीसीचा नवीन दाखला काढायला सांगितलं आहे एसीबीसीचा, आणि या एसीबीसीच्या दाखल्यानुसार, ओके, या दाखल्यानुसार याची व्हॅलिडिटी कायम राहणार आहे. कायम म्हणजे मित्रांनो, जे इतर लोकांचे जसे कास्ट सर्टिफिकेट आहे, एन टी वाल्यांचा आहे, एस टी वाल्यांचा आहे, अदर कास्ट वाल्यांचा आहे, जसं त्यांचं कास्ट सर्टिफिकेट आहे, कास्ट सर्टिफिकेट चेंज करता येत नाही किंवा चेंज करू शकत नाही. त्या पद्धतीने एकदा कास्ट सर्टिफिकेट निघाला की तुम्हाला पुन्हा रिन्यू करायची आवश्यकता नाहीये. हा, जर तुम्ही कास्टमध्ये मोडत असाल तर तुम्हाला नॉन क्रिमिनल नॉन क्रिमिनलची कंपल्सरी असते, ते नॉन क्रिमिनल तीन वर्षाच्या व्हॅलिडिटीवरती तुम्हाला मिळत राहणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, एक आणखी एक चांगला पाऊल उचलला गेला आहे, तो म्हणजे पोलीस भरती गैरप्रकार. म्हणजे जे काही पेपर फुटीचा प्रकरण होता त्याच्यामध्ये अनेक दोषी लोक सापडत होते. आता जो काही रिकामं काम करणार आहे, पेपर फोडणार आहे किंवा गैरमार्गाने पोलीसमध्ये भरती होण्यासाठी प्रयत्न करणार आहे, या लोकांवरती वचक बसवण्यासाठी, आळा बसण्यासाठी काय केलंय, यांची शिक्षेमध्ये वाढ केली आहे. तीन ते दहा वर्षापर्यंत यांची शिक्षा केलेली आहे. म्हणजे भाऊ जर सापडला गेला मग तो पाच सात वर्षामध्ये बस बोंबलत तिकडं मग आयुष्यभर, कर पोलीस भरती, कर पोलीस भरती. त्यामुळे रिकामे काम करू नका, गैरमार्गाचे गैरमार्गाचा वापर करू नका, प्रयत्न करा, स्वतःवरती मेहनत घ्या. वर्षभर जर चांगली स्वतःवरती मेहनत घेणार तर तुम्ही शंभर टक्के पोलीस होणार. पण जर तुम्ही मेहनत न घेता असंच तुम्हाला सहज पाहिजे तर त्याचा फटका पण तुम्हाला सहज मिळेल. त्यामुळे लक्षात घ्या, ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे तर आहे आणि यांना नुकसान भरपाई म्हणून डायरेक्ट एक कोटी रुपयाची दंड आहे भाऊ.
मग आयुष्यभर तू जेवढं कमवणार नाही किंवा जेवढं कमवलं असेल ते सगळ्याच्या सगळं तुला विकून सुद्धा तेवढे रक्कम भरता येणार नाही. त्यामुळे रिकामे काम करू नका. आणि या कायद्यामुळे बऱ्याच प्रकार म्हणजे जे काही प्रश्न फुटीचा प्रॉब्लेम असेल किंवा गैरमार्गाचा असेल त्याच्यावरती आळा बसायला मदत होणार आहे आणि यामुळे शंभर टक्के येणाऱ्या भरतीला विद्यार्थ्यांना फायदा होणार आहे. तर मित्रांनो, आजच्या या महत्त्वाच्या अपडेटमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.